नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीमध्ये. आज आपण पाहूयात आषाढ विशेष दीप अमावस्याचे महत्त्व, दीप अमावस्याची पूजा. आषाढ अमावस्या जी दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी घरातील पणती, समई, निरांजन स्वच्छ करून ठेवले जातात. ही प्रथा पावसाळ्यातील अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी केली जाते. दिव्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वही आहे. हिंदू परंपरेत दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. देवघरात दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे असते. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक, मानसिक अंधार दूर होतो. ती नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तीचा नाश करते. घरात सकारात्मकता, ऊर्जा आणि आनंद निर्माण करते. प्रत्येक शुभकार्यामध्ये, मग देवाची पूजा असो, आरती, वाढदिवसाचे औक्षण किंवा एखाद्या समारंभाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते. इतके महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला दिले जाते. तर ही जी दीप अमावस्या असते, दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दीप अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिन्याच्या सुरुवातीच्या एक दिवस अगोदर दीप अमावस्या असते. दिव्याची अमावस्या म्हणतात याला, कोणी कोणी गदारी अमावस्याही असे म्हणतात. तर ही दिव्याची पूजा कशी करायची ते आज पाहूयात. तर त्यासाठी इथे मी ताटात नैवेद्यासाठी दूध घेतलेला आहे, आगाडा दुर्वा घेतलेला आहे, सुपारी घेतलेली आहे आणि माळा वस्त्रही घेतलेले आहेत. हे सुरुवातीला आपल्याला लागणार आहे. आता पाट्यावरती छान वस्त्र व्यवस्थित टाकून घ्यायचे आणि इथे मी थोडे थोडे तांदूळ का ठेवत आहे, कारण जेव्हा आपण दिवे ठेवतो तर नुसते दिवे न ठेवता दिवे तांदळावरती ठेवायचे, त्यामुळे मी इथे थोडे थोडे तांदूळ ठेवते. आणि सुरुवातीलाच मी एक दिवा लावून ठेवलेला आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकजण सगळे दिवे लावतात, तर आपल्या पद्धतीनुसारच तुम्ही पूजा करा, वेगळी पद्धत तयार करू नका किंवा कोणी सांगते म्हणून करू नका. आमच्या घरात जी पद्धत आहे त्याच पद्धतीने मी ही आज दिव्याची पूजा केलेली आहे. तर सुरुवातीला मी एक दिवा लावून ठेवलेला आहे आणि तांदळावरती सगळे दिवे ठेवलेले आहेत. सुपारी म्हणून इथे गणपती म्हणून मी सुपारी घेतलेली आहे. तांदूळ एका उजव्या हाताला तांदूळ थोडे ठेवा ठेवले, त्याच्यावरती सुपारीचा गणपती ठेवला, हळदी कुंकू व्हायचं, त्याला दुर्वा दाखवायचा, छान लाल फूल दाखवायचं, त्याच्यानंतर नैवेद्यही दाखवायचा. नैवेद्य दाखवण्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, खाली छोटंसं मंडल केलेलं आहे.
थोडंसं पाणी लावायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू लावायचं, त्याच्यावरती गूळ खोबरं ठेवायचं आणि नंतर थोड्या वेळाने हे वरती उचलून ठेवू शकता, कारण जर अगदीच तुम्ही पाटावरती हे नैवेद्य दाखवू शकता पण तो जो वस्त्र आहे ते ओलं होईल, म्हणून मी परत आता खाली दाखवत आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आपण छान असा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर हे जे दिवे आहेत त्यांना हळदी कुंकू लावायचं, माळा वस्त्र व्हायच्या, त्याच्यानंतर दुर्वाही व्हायच्या. आगाडा दुर्वा श्रावण महिन्यामध्ये ची सुरुवात जेव्हा होती तेव्हा आगाडा दुर्वालाही खूप महत्त्व आहे. प्रत्येक सणाला आपण आगाडा दुर्वा हा वापरतोच. आता प्रत्येक दिव्याला मी हळदी कुंकू वाहून प्रत्येक दिव्याला आगाडा वाहिलेला आहे, दुर्वाही वाहिलेला आहे. अशा पद्धतीने तुमच्या घरात ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्याच पद्धतीने तुम्ही ही पूजा करा. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, नवीन पद्धत पाडू नका. ज्या आपल्या पद्धती आहेत त्याच पद्धतीनुसार तुम्ही पूजा करत जावा. तर इथे मी सगळ्या दिव्यांचे हळदी कुंकू लावून फुलं वगैरे वाहिलेली आहेत, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपली संस्कृती आपणच जपायची, त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. आपल्या दिव्यांचे महत्त्व, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किती धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे, दिव्यांनाही किती महत्त्व आहे. आपल्या परंपरेत दिवा म्हणजे हा प्रकाश, ज्ञान, शुद्धते शुद्धता, प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. आता सगळी पूजा झाल्यानंतर इथे मी दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवत आहे. बऱ्याच जणांकडे पुरणाचाही नैवेद्य दाखवला जातो, पण आम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवतो. प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. त्याच्यानंतर मी इथे धूप लावत आहे. धूप लावून व्यवस्थित धूप धूप ओवाळून घ्यायचा आणि दिव्याला मनापासून प्रार्थना करायची, मनातली नकारात्मकता दूर होऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदू दे आणि मुलाबाळांचे कल्याण कर. त्यासाठी दिव्याची पूजा केली जाते आणि दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. प्रत्येकाच्या मनातील नकारात्मकता, अंध अंधकार दूर व्हावा आणि सकारात्मकतेची एक प्रकाश प्रत्येकाच्या मनामध्ये यावा, त्यासाठी ही दिव्याची पूजा तुम्ही नक्की करून करत जावा. आणि प्रत्येक वर्षी दीप अमावस्येच्या दिवशी एक कृतज्ञता म्हणून दिव्याप्रती एक आदर म्हणून ही पूजा केली जाते आणि आपल्या मुलाबाळांसाठी तर ही खूपच चांगली असते. सगळ्यांचं कल्याण हो. तर तुम्ही ही दिव्याची पूजा केली का? केली असेल तर नक्की सांगा.